नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तर आत्ता बघत पाहत आहात गणपतीचे दिवस चालू झालेले आहेत, गणेश फेस्टिवल चालू झालेले आहे. तर छानपैकी उकडीचे मोदक आपण बरेच प्रकारे ट्राय करत असतो, यूट्यूबला वगैरे सर्च करून बघत असतो. पण बऱ्याचदा काय होतं, उकडीच्या मोदकाचा आपला बेत फसला जातो, कारण आपल्याला योग्य माप किंवा आपल्या गावाकडच्या पद्धतीने आपल्याला करता येत नाही. तर तीच गावाकडची पद्धत वापरून मी तुम्हाला तांदळाच्या पिठाचे घरगुती गिरणीतून दळलेल्या तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक आज करून दाखवणार आहे. आत्ताच मी तांदळाचे फ्रेश फ्रेश पीठ दळून घेतलेले आहे, हे पहा तुम्हाला दाखवते. हे पहा, आत्ताच मी फ्रेश असं पीठ दळून घेतलेलं आहे गरमागरम असं. आणि छानपैकी आता मी इथं मस्तपैकी ते उकड काढून घेणार आहे इथं तांदळाची. आणि त्याचबरोबर मी ते सारण्याची पण तयारी केलेली आहे, पाहू शकता. इथं मी घेतलेला आहे आपला सेंद्रिय गूळ, ओला खोबऱ्याचं चव आणि काजू बदाम हे असे किशमिश करून घेतलेले आहेत सारणासाठी. आणि हे घेतलेलं आहे आपली विलायची पूड घेतली आणि गावरान साजूक तूप. आणि आपल्याला उकड काढण्यासाठी लागणारे पाणी आणि थोडंसं मीठ. तर आपण पहिल्यांदा उकड काढूया आणि नंतर ना उकडचं पीठ वापलेपर्यंत आपण सारणाची तयारी करून घेऊया. तर चला आपण उकड काढून घेऊया. अगोदर अंदाजानुसार पीठ घेणार आहे. मी पाणी टाकले, एक ग्लास पाणी टाकले, अजून थोडंसं मी अर्धा ग्लास पाणी टाकणार आहे. ह्याच्यात तुम्ही दूध पण घालू शकता, पण मी पाण्यातच करणार. हे पहा, अर्धा ग्लास अजून पाणी घेतलेलं आहे मी. हे पहा, मस्त पाणी टाकलेलं आहे. थोडीशी मी ह्याच्यामध्ये पिठामध्ये ही मिठाची चिमट घालणार आहे आणि थोडंसं आपलं गावरान तूप घालणार आहे याच्यामध्ये. आणि छानपैकी याला उकळ आली की आपण याच्यामध्ये मग सारण टा ते पीठ वाफलून घेणार आहे. तर हे पहा, आपण ह्याला छानपैकी एक वाफ काढून घेऊया. खळखळ उकळल्यानंतर ना दाखवते तुम्हाला. पीठ मी मी बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की असं मेजरमेंटने ही पीठ वगैरे घेतात, पण मी ना आपण जी बेसन पिठाची ती वडी करतो ना, वडी थापी वडी, त्यानुसार हे पीठ असं वाफलून घ्यायचं. मग त्यानुसार मी अंदाजानेच हे पीठ घेते. आता जेवढं मी त्या पिठाच्या पाण्याच्या ह्याच्यात बसेल ना तेवढं मी घालणार आहे. आता छानपैकी एवढं पाणी घेतले, आपली वाफ पण मस्त निघली बघा, पाणी खळखळून उकळलंय आपलं. तर आपण ह्याच्यात हे पीठ घालून घेऊया. हे पहा, आणि गॅस बंद करून टाकायचा आपला. ही दीड वाटी पाणी घेतलं होतं आणि ही चपटी वाटी तांदळाचं पीठ घेतलं होतं. आणि हे काहीच आपलं असं हे मेजरमेंट झालेलं आहे. हे पहा, असं छानपैकी पूर्ण पीठ ओलगे झालेलं आहे. आता हे आपण अशीच वाफ निघण्यासाठी एक दहा मिनिटं ठेवणार आहोत साईडला. आणि आपण आता सारण करून घेऊयात. आता मी सारण करून घेते तोपर्यंत तिकडं आपलं पीठ छानपैकी वाफरलं जातं. कढई ठेवली मी इथं, कढई थोडीशी तापून देणार आहे. ह्याच्यात आपण घालूया थोडंसं तूप.
तर हे पहा, छानपैकी मी आता इथं तूप घातलेलं आहे. हे ड्रायफ्रुट्स ह्याच्यात घालून घेणार आहे. नंतर ना हा ओल्या खोबऱ्याचा चव आहे तो पण आपण ह्याच्यात टाकून देऊया. छान ह्याला परतून घ्यायचं. नंतर आपण ह्याच्यात हा गूळ पण घालून घेणार आहे. हे पहा, असं छान एक जीव करून घ्यायचं. मंद फ्लेम करते मी, कारण मग आपलं हे पहा. आणि शक्यतो आहे ना मोदक करताना ओलं खोबरं यूज करायचं, म्हणजे ओल्या खोबऱ्याने ना ते मोदकाचा फ्लेवरच खूप छान येतो. ते ओलं खोबरं आणि तांदळाच्या पिठाच्या ते उकडीचे मोदकाचा फ्लेवर ए अप्रतिम येतो. हे पहा, असं मस्तपैकी छान आपलं सारण बघा एक जीव झालाय आणि स्मेल कसं सुटलाय, खूप सुंदर स्मेल येतोय. हे पहा, आता आपण याच्यात आहे ना ही घरीच बनवून ठेवली आता छान अशी वेलची पूड घालणार आहे, भरपूर वेलची पूड घालणार आहे, कारण वेलची पूड आणि अजून फ्लेवर त्याचा एनहान्स होतो त्या खोबऱ्याचा आणि त्या गुळाचा ह्याचा सगळ्याचा. तर हे पहा, सारण आपलं आता एक पाच मिनिटात तयार होतंय. आणि वास असा सुटलाय ना घमघमाट, खरंच म्हणजे सणासुदीचे दिवस असतात ना ते ह्या वासावरूनच ओळखता येतात. आता ह्याला थोडंसं आपण थिकनेस होऊन देऊ ह्याचा सेट आणि मग आपण बंद करूया. थोडंसं एक पाच मिनिटं मी असंच ह्याला गॅसवरती ठेवणार आहे. आता हे जे पीठ आहे ना आपल्याला हे गरम गरमच काय करायचे, मळून घ्यायचे. हे पहा, आता मी हे काय करते ह्याच्यात काढून घेते.
आणि गरमच आपल्याला चांगलं खसखटून ह्याला मळून घ्यायचे. गरम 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 भाजते, पण तसंच आपल्याला थोडंसं तेलाचा किंवा तुपाचा हात घेऊन मळायचे. वाटीने पण आपण हे गुठळ्या मोडू शकतो जर जास्त गरम होत असेल तर. करते कारण हातावर खूप भाजते हे असं. आणि चिकटपणा खूप असे हे गाठी पीठ एकदम गरम करून घ्यायचं बारीक हे असं. आता थंड झाल्यावरती मळून झाले तयार. आता आपण याच्या मोदक बनवणार. चिकट आलंय चांगलं, घरच्या गिरणीवर दळलंय ना. तर इथं आपलं सारण पण एकदम रेडी झालंय. हे बघ, मस्त सारण पण आपलं छान झालंय तयार. आता मी तुम्हाला एक मोदक हाताने पण करून दाखवणार आहे. थोडंसं तुपाचा हात घेऊया आपण, इथंच घेते. थोडासा हात तुपाचा घ्यायचा. चमच्याने आता आपण ह्याच्यात सारण घेऊया.
हे पहा, असं पण करू शकतो. आणि जर कोणाला असं जमत नसेल तर बाजारामध्ये बऱ्याच गोष्टी अवेलेबल झालेल्या आहेत आता सध्या. खोल्यात आता बघा, हे मी असे दोन तीन प्रकारचे करून घेतले. आपले आपल्या ह्याने आपण लहान मोठे करू शकतो. असं हे पीठ ह्याच्यात भरायचे. थोडंसं आपलं सारण गरम आहे ना, त्याच्यामुळे थोडं पातळ दिसतंय. गार झाल्यावरती अजून थोडंसं घट्ट होतं. आणि ह्याचं हे तोंड जे आहे ना ते फिल करून टाकायचं. हे पहा, हे छान बंद करायचं. हे पहा, एकदम मस्त असा आपला हा दुसरा. ह्याचप्रमाणे आता मी सगळे मोदक करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला.
हे बघा, असं मस्तपैकी छोटे छोटे आता ठेवते इथं मध्ये. आता छानपैकी आपण इथं पाणी ठेवलंय, त्याच्यावरती आपण एक दहा ते पंधरा मिनिटं वाफ देऊन घेऊया. आणि मग छानपैकी आता जर तुमच्याकडे केशर असेल ना तर प्रत्येक पाकळीवरती एक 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 केशराची पाकळी ठेवायची, म्हणजे खूप असा केशरी कलर त्याच्यावरती उतरला जातो. पण माझ्याकडे नाही म्हणून मी नाही ठेवलं. आता हे बघा, असं पॅक झाकायचं आणि छानपैकी दहा ते पंधरा मिनिटं वाफ द्यायची ह्याला, वाफेवरती छान उकडून घ्यायची आणि झाल्यावरती मग तुम्हाला दाखवते. तर चला, आता छानपैकी आपले दहा पंधरा वीस मिनिटं झालेले आहेत आणि हे बघा मोदक छान झालेले आहेत. आता गॅस बंद करून घेतला. छान एक चिकटत नाहीत हाताला, काही नाही, भारी झाले एकदम. आता आपण काय करू, थोडं ह्याला ताटामध्ये ठेवून घेऊया असं, आणि वरून थोडीशी गरम ह्याच्यात आता आपण तुपाची धार सोडणार आहे. तर हे पहा, मस्त झालेले आहेत आपले मोदक उकडीचे. बघू शकता सगळ्यात बाप्पाच्या आवडीची वस्तू काय आहे श्री?
मोदक.
हा, तुला आवडतात ना?
आवडते मोदक.
मग किती खाणार तू आता?
दोन.
दोन?
पाच घालून.
फक्त दोनच खाणार?
हा, पाच घालून.
होय, बर.
हा.
आपल्याला इथं अरेंजमेंट थोडी जागेची करावं लागेल है ना?
हा.
हम्म. आमचा श्री खूप हुशार आहे, इथं कशालाच हात लावत नाही ना श्री?
हम्म.
हा, तर हे पहा मस्त आता मी ह्याच्यावरती तुपाची धार टाकून घेणार आहे छानपैकी सगळ्या मोदकवरती.
मोदक. हो.
आणि आपण हा बाप्पाच्या आवडीचा नैवेद्य बाप्पांना अर्पण करून घेऊया.
मोदक.
गणपती बाप्पा, तुमच्या आवडीचे मोदक खाऊन घ्या आणि सांगा मला कसे झालेत ते. गणपती बाप्पा
मोरया!
मंगल मूर्ती,
मोरया!
आमच्या नैवेद्याचा स्वीकार करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. बस, तुम्ही पण अर्पण करा नैवेद्य है ना?
हा.
आमच्या नैवेद्याचा स्वीकार करा.
ते काय कार्य?
चला डॅडींना देऊया, कसं झाला ती विचारूया डॅडींना है ना?
हा.
धर धरा डॅडी.
काय प्रियंका, काय केलंय आज?
जरा मोदक आता तुम्ही मोदक
आता गरम आहे. आव! तर हे बघा मित्रांनो, अं, मला वाटतंय पहिलाच मोदक तू केलाय ना का हा?
बसून नाही, काल केला होता पण काल तळलेला केलेला, आज उकडीचा केलाय.
हा हा उकडीचा मोदक केलेला आहे आणि लवकरच अं, आपल्या चॅनलमध्ये तुम्हाला प्रियंकाची रेसिपी पाहायला मिळणार आहे. खरंच खूप सुंदर मोदक झालेले आहेत, कारण मी व्हिडिओ शूट करत होतो तेव्हा असं वाटायचं लगेच पटदिशीन खावं, पण आपल्या बाप्पाला प्रसाद अं, काय म्हणतात ना, दिल्याशिवाय आपण खाणार नाही, बरोबर आहे?
आता बसा बाप्पापाशी आणि सांगा मला खाऊन.
तर अं, खाऊन पाहतोय मी. ह्या बसा तुम्ही पण, बसा बसा.
नाही सारा, माझा उपवास आहे. सांगा खाऊन कसं झालंय ते.
आपका टाकू का?
गरम सारण असेल.
तुम्ही बघते की मॅडम.
मॅडम बघितलं का स्त्री मला काय म्हणते, तुम्ही बसा की मॅडम.
हम्म,
कसं झालंय?
खूप सुंदर,
गोड वगैरे टेस्ट सारण.
अतिशय सुंदर झाले.
हे पहा, या तुम्ही पण सर्वांनी मोदक खायला.
नक्की या मित्रांनो, आणि प्रत्येकाने आपल्या आपल्या आवडीचे मोदक तुम्ही कसे करणार आहेत या गणपती उत्सवामध्ये, प्लीज आम्हाला कमेंट करून सांगा.
तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आजची ही रेसिपी आपली तांदळाच्या उकडीची येणार आहे. आता उद्या वेगळीच, परत दहा दिवस वेगळ्या रेसिपी येणार आहेत.
सुंदर बाप्पा, सगळे मोदक तुम्ही खाऊन घ्या.
<laughs>
ते बघ, ते बघ, ते बघ.
तर चला बाप्पाला मोदक एन्जॉय करू द्या. चला पुन्हा एकदा गणपती बाप्पा मोरया, टाटा मोरया.
मोरया, मंगलमूर्ती मोरया.